नमस्कार मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज त्याच्यामुळे आता तुमची जी काही का काम आहे ती काम करण्याची वकिली मोदी साहेबांनी जर आहे पण जर काय मदत लागली तर त्यांचा ज्युनियर वकील म्हणून मी देखील काम करतो आहे मगाशी हे देखील सांगितलं की तुम्ही देशाच्या ज्या ज्या गावांमध्ये काम करता त्या ज्या शहरांमध्ये काम करता तिथं अतिशय प्रामाणिकपणानं काम करता लाखो रुपयाचं रुपयाचं सोनं हातामध्ये असताना देखील माझ्या महाराष्ट्राचा आपलेला जो संस्कार आहे प्रामाणिकपणाचा आज जगभर नेण्याचं काम तुमच्यासारख्या भलाई बांधवांनी केलंय त्याचा साथ हा व्यवहार आम्हाला सगळ्यांचा पण हे सगळं सांगत असताना हे देखील म्हणाले की दे। निवडणुकीपर्यंत आम्ही किती कामं केली किती रस्ते केले किती पाण्याच्या योजना केल्या आणि त्याच्यानंतर मलाही मानून जरी आला तर आमचा कार्यक्रम करत जातो तुमची आदर व्यक्त किती आहे बाबा व्याजपीठावच्या सगळ्या लोकांनी सगळे पक्ष बाजूला सोडून आज तुमच्या दर्शनावरती इथं आले

माझे मंत्री कोणी आहेत असेल त्यांचं स्वागत करायला ते आले मी आपल्या जरा कट होतो त्यांनी मला सांगितले की आम्ही तुमचं स्वागत करणार माझी माझे मला पण राष्ट्रीय नेता झाला जरा वाटलं बेंगलोरमध्ये माझं सत्कार होता पण नंतर त्यांनी मला सांगितले की आम्ही अनिल बाबासाहेबांच्या मतदारसंघात जातो देवावर काही विचारायची पद्धतच नाही तुम्ही आलाच पाहिजे आणि आला नाही तर तुमच्या माझा वाव नाही हे कशासाठी तुमच्यासाठी आणि म्हणून मला असं वाटतं की सुहास भाईची निवडणूक देखील ती अतिशय जवळून बघितलेली आहे सुहास भाईच्या देखील निवडणुकीमध्ये तुम्ही जी काही ताकद उभी केलेली होती हे मी पक्ष म्हणून सांगत नाही परंतु एखाद्या व्यक्तीला जर विधिमंडळामध्ये पाठवायचं असेल तर देखी कसे ते देखील तुम्ही कसं करू शकता हे मी माझ्या डोळ्याने सांगितलेलं आहे त्याच्यामुळं तुमची ताकद पण मला असं वाटतं की आपण हा पारंपरिक व्यवसाय जो आहे हा नक्की वाढवला पाहिजे परंतु या पारंपरिक व्यवसायाकडनं आधुनिक व्यवसायाकडे देखील केलं पाहिजे मी आता शिवाजीला सांगतो की राज्याचा उद्योग मंत्री असल्यामुळं तुमच्या सेक्टरमध्ये देखील काम करण्याची मला संधी दिली आपल्याला आठवत असेल सरकारने आणि माझ्यावर फार मोठ्या पद्धतीने टीका झाली आणि ती टीका काय होती तर या महाराष्ट्रातला जेन्स अँड ज्वेलरीचा प्रकल्प मी अभिमानानं सांगतो तो कदाचित अपप्रचार हा राजकारणासाठी होणार असेल पण या देशात सगळ्यात मोठं जेन्स अँड ज्वेलरी पार जर होत असेल तर ते महाराष्ट्रामध्ये होत आहे नवी मुंबईमध्ये होत आहे तिथे पगार पगार पंचवीस हजारापासून चार लाखापर्यंत असणार आहे एवढं मोठं जगसेन गलरी पार्क त्या आपल्या नवी मुंबईमध्ये आपण करतो मी आधुनिक जी म्हणते आपण या सेक्टरमध्ये देखील काम करायला सुरुवात केली पाहिजे तुमचा पाया तो आहे तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने सोने वितळवता त्याचं शुद्धीकरण करता त्याच्यात दागिने निर्माण करता त्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे उचलत आलेल्या आहेत आणि म्हणून त्याच्यात पुढं जाऊन आपल्या आता पुढच्या पिढीला विकास व्हावला पाहिजे विकास करण्यासोबत प्रक्रिया केली पाहिजे आणि जगात

आपल्या गावाची आर्थिक ताकद वाढवणं ही देखील आमच्या सरकारची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीतनं आवर्जून सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब असतील किंवा अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा असतील हे महायुतीच्या सरकारमधले नेते नक्की तुमच्या सोबत राहतील आणि तुम्हाला आर्थिक ताकद कशा पद्धतीनं भविष्यात शासनामार्फत देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू हा शब्द करतो आम्ही त्या ठिकाणी केला आज नव्याने ही संघटना उभी लागते ही संघटना दोन हजार अकरा साली माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदा विचारमध्ये उभी राहिली आणि आता त्याचं रूपांतर पातळीवर आणि पातळीवर होतं संघटना उभी करणं आणि ती चालवणं हे किती कठीण काम आहे हे आम्हाला सगळ्या राजकारणाच्या मंडळींना माहिती आहे कारण आम्ही आमच्या बाजूला आमच्या संघटनेचं काम करत आज इतपर्यंत केलो पण संघटना स्थापन झाल्यानंतर ज्या ज्या काही गोष्टी कराव्या लागतात आपल्या क्षेत्रामध्ये येऊ नये ही देखील माझी आपल्याला विनंती आहे कारण शेवटी ही संघटना तुमच्या उद्भवासाठी असली पाहिजे तुमच्या भवितव्यासाठी असली पाहिजे आणि तुमच्या भावी पिढीला ताकद देण्यासाठी असली पाहिजे भावी पिढीचा विचार करून जर आपण संघटना चालवली तर भविष्यामध्ये हा जमलेला जो सगळा वर्ग आहे हा महाराष्ट्राचा औद्योगिक क्षेत्राचा नेतृत्व करू शकतो एवढी ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये आहे आणि म्हणून तुम्ही परराज आपल्या तालुक्यामध्ये आणून हा व्यवसाय कशा पद्धतीने उद्धींगत करता येईल यासाठी भविष्यामध्ये आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे आज गोरे साहेबांनी मला येताना सांगितलं की चार दिवसापूर्वी तिने मंत्रालयामध्ये बैठक घेतली त्याचं पुढं काय होणार आहे तर जाहीर केलं बैठक काय होती तर या आजूबाजूच्या सगळ्या परिसरामध्ये तीन तीन हजार एकर क्षेत्रावर फार मोठी एमआयसी करण्याचं नियोजन आम्ही सगळे मिळून करतो

आताच मला सुभाष भाई यांनी सांगितलं विश्वासातानी सांगितलं की सांगलीच्या विमानतळाच्या सदनामध्ये बैठक घेणं आवश्यक आहे काय पण आणि ती बैठक आपल्या सर्व पक्षीय नेत्यांबरोबर घेऊन पुढच्या महिन्याभरामध्ये माझ्या दरणामध्ये लावली जाईल हा देखील शब्द मी आपल्याला शेवटी विकास जर करायचा असेल तर विकास कुठेतरी खंत की आम्ही कोकणामध्ये राजकारण करतो आम्ही जिल्ह्यामध्ये आपलं राजकारण करतो परंतु आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या तालुक्यामध्ये आम्ही सहकार उजवू शकलो नाही कोकणामध्ये सहकार उजवला नाही परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचा प्रवाह एका कार्यक्रमा आणि म्हणून तुमच्याकडे सहकार आहे तुमच्याकडे शेती आहे तुमच्याकडे साखर कारखाने तुमच्याकडे सूज घेणे तुमच्याकडे हा सगळा मोठा व्यवसाय आहे हा सगळा व्यवसाय हा जर आपण एकत्र केला तर पश्चिम महाराष्ट्र एवढा सुपित आहे असं मला वाटत नाही आणि म्हणून तुमच्यासारख्या लोकांना राजकीय पाक्र देणं राज्यकर्ते म्हणून राजाश्रय देणं हे आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे तोच शब्द देण्यासाठी मी आणि डोळे साहेब तिन्ही नेत्यांच्या साक्षी पाहतो त्यांनी देखील ते येताना मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतली त्यांना देखील देखील तुमच्या देखील आम्हाला या भाषेचा आणि मग आता तुमची देखील जबाबदारी आहे तुमची देखील काही कर्तव्य आहे या दोस्तीचा जर पाठपुरावा करायचा असेल तर तो फक्त राज्यकर्त्यावर सो राज्यकर्त्यावर सोडून चालणार नाही याच्यासाठी तुम्ही संघटनेनं देखील पुढाकार घेतला पाहिजे संघटनेनं देखील मुंबईला आला पाहिजे वेळ पडल्यास दिल्लीचे देखील प्रश्न आहे मी आणि गोरेसाहेब सुहास भैया सगळ्या समजा सांगितलं पाहिजे की ज्या लोकांना ज्या मंत्र्यांना तुम्ही व्याजपीठावर आणलं होतं त्या मंत्र्यांनी पन्नास टक्के तरी काम केलं ते पुढच्या वर्षी तुमच्या मेळाव्यामध्ये या सगळ्या लोकांनी तुम्हाला सांगितलं पाहिजे आणि यासाठी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत एवढीच ग्वाई या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार